लाडकी बहीण योजनेतला गोंधळ दूर झालेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. लाडकी बहीण योजनेतील काही त्रुटी आणि काही अटी या शिथिल केलेल्या आहेत असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
ही योजना याच्यामध्ये आम्ही सगळे जे काही अतिशय अटी त्याच्या सुटसुटीत केलेल्या आहेत आणि आता ऑफलाईन अर्ज घ्यायचं काम चालू आहे. त्यामध्ये ज्याचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे त्याला ही योजना लागू होईल. जो जुना डेटाबेस आहे तोही आम्ही वापरू. त्याचबरोबर रेशन कार्ड जे आहे केसरी आणि पिवळं रेशन कार्ड आहे त्याला आम्ही डायरेक्ट देऊ. पांढरं रेशन कार्ड पण ते 1 लाखाच्या वर पण 2.5 लाखाच्या खाली ज्याचं उत्पन्न असेल त्यालाही मिळणार.
योजना ही योजना आपण आणली. काही विरोधकांनी आमच्यावर टीका केली, माझ्याबद्दल काही वेडवाकडे बोलले, परंतु त्याला मी फार महत्व दिलं नाही, कारण मला जाणीव होती, मला खात्री होती महायुतीच्या वतीनं एकनाथराव शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असेल, मी असेल किंवा माझे सगळे सहकारी असतील, आपण ती योजना चांगल्या प्रकारे राबवू शकतो हा एक विश्वास मला होता.